कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रायगड पूल ऑडिटची तातडीनं मागणी, पंडित पाटील यांचा सरकारला इशारा. कमकुवत पूल नव्यानं बांधावेत, मुसळधार पावसामुळे पुलांवर प्रश्नचिन्ह. महाड निवडणुकीत राजकीय घमासान, युवा नेते विकास गोगावलेंचा हल्लाबोल. रायगड महाड ओरबाडला जाईल, गोगावलेंचा तटकरेंना थेट टोला. खोपोलीत अजित पवारांची तोफ धडाडली, सुनील पाटील यांच्या प्रचार सभेला गर्दी. खोपोली नगरपालिका निवडणुकीत रंगत. आणि रोहा नगर परिषद निवडणुकीपूर्वी पोलिसांकडून शहरात रूट मार्च, शांतता आणि सुरक्षिततेसाठी महत्त्वाचं पाऊल, नागरिकांमध्ये आत्मविश्वासाचं वातावरण. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातून एक महत्त्वाची बातमी आहे. जिल्ह्यातील सर्व पूल आणि सांकवांचे तातडीनं ऑडिट करून धोकादायक आणि कमकुवत संरचना नव्यानं बांधाव्यात अशी मागणी माजी आमदार पंडित पाटील यांनी राज्य सरकारकडे केली आहे. पाटील यांच्या मते अलीकडील मुसळधार पावसामुळे अनेक पुलांच्या मजबूतीचा गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी त्वरित आणि निर्णायक कारवाईची आवश्यकता आहे. प्रशासनाने सर्व पुलांचे तांत्रिक ऑडिट करून त्यांचा सविस्तर अहवाल सार्वजनिक करावा, तसेच जीर्ण झालेले पूल वाहतुकीसाठी बंद करून सुरक्षित पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून द्यावी असं त्यांनी सुचवलंय. सरकारने संभाव्य आपत्ती टाळण्यासाठी विशेष निधी मंजूर करून कामांना गती द्यावी, अन्यथा जनआक्रोश वाढेल असा स्पष्ट इशारा देखील पाटील यांनी दिलाय. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने एकत्र येऊन पाहणी मोहीम राबवावी, जेणेकरून कोणतीही जीवितहानी होण्यापूर्वी योग्य उपाययोजना करता येतील असं आवाहन त्यांनी केलंय. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सरकारने या मागणीकडे तातडीने लक्ष देणं गरजेचं आहे.
आज रायगड जिल्ह्यामध्ये महाड येथे मोठी दुर्घटना घडली तेव्हा मेहता साहेब पालकमंत्री होते आणि त्यावेळेला राज्य सरकारने जिल्ह्यातील स्ट्रक्चरल ऑडिट करावं अशी सूचना दिली होती. नुकताच अलिबाग रोहा रस्त्यावरती एक ब्रिज पडून दुर्घटना थोडक्यात घडली आणि फार मोठी हानी होण्यापासून नुकसान झालं नाही. अलिबाग वडखळ रस्ता एन एच आयकडे आहे, त्याचं डांबराचं नूतनीकरणाचं काम सध्या चालू आहे, पण त्याच्या अंतर्गत जे ब्रिजेस आहेत, मोरे आहेत, त्या त्या ह्या एस्टिमेटमध्ये पकडलेल्या नाहीत. तर माझी आपल्या माध्यमातून सरकारकडे मागणी आहे, मी राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांना पण पत्र पाठवणार आहे, मी प्रत्यक्ष भेटणार आहे. मी ईमेलद्वारे त्यांना पत्र पाठवले. एन एच आयचे जे शेलार साहेब आहेत ए सी, त्यांच्याशी पण संवाद साधला की अलिबाग वडखळ रस्त्यावरती R C F, J S W, नंतर गेल यांची अवजड वाहनं चालत असतात आणि नव्याने लोढा बिल्डर हे मालवा परिसरात आलेले आहेत, त्यांच्या पण गाड्याची वाहतूक होत असते. आणि हे ज्या रस्त्यावरचे जे ब्रिजेस आहेत ते दहा टनाच्या कॅपॅसिटीचे त्यावेळेला बनवलेले आहेत. तर माझी मागणी आहे की रस्त्याचं नूतनीकरणाचं काम त्यांनी मंजूर केले त्याबद्दल त्यांना धन्यवाद, पण हे जे ब्रिजेस आहेत, सागा मारुती आहे, पडी येथे आहे, पेझारी येथे अनेक मोऱ्या नादुरुस्त झालेल्या आहेत, ते याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून तात्काळ त्याला मंजुरी द्यावी. कारण एन एच आयने याचं टेंडर बेचाळीस कोटीला काढलं होतं, पण स्पर्धेमध्ये ते काम बावीस कोटीमध्ये मंजूर झालेलं आहे. ऑलरेडी बावीस कोटी जर या ब्रिजच्या कामासाठी वापरले तर खऱ्या अर्थाने आगामी काळामध्ये होणारे दुर्घटना टळतील आणि खऱ्या अर्थाने अवजड वाहते वाहतुकी सुलभपणे करता येईल.
महाड नगरपालिका निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलाय. राजकीय रणधुमाळीत भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीनं कंबर कसली असून प्रचाराच्या याच धामधुमीत राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी थेट निवडणुकीच्या मैदानात उडी घेत महाडच्या उमेदवारांशी फोनवरून संवाद साधलाय. मुख्यमंत्र्यांनी यावेळी महाडच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुदेश कळमकर यांच्यासह सर्व नगरसेवक उमेदवारांना पुढील वाटचालीसाठी दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्यात. महाड शहराच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचं आश्वासन देखील त्यांनी दिलंय. हे विशेष म्हणजे प्रदेशाध्यक्ष प्रवीण दरेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत महाड शहरात एक भव्य जाहीर सभा सुरू होती. याच सभेत मुख्यमंत्र्यांनी अचानक फोन करून सर्व उमेदवारांशी आणि उपस्थितांशी संवाद साधलाय. मुख्यमंत्र्यांच्या थेट फोनमुळे प्रचारात सहभागी असलेले कार्यकर्ते आणि उमेदवारांचा उत्साह द्विगुणित झालाय. त्यांच्या या संवादानं केवळ उमेदवारांनाच नव्हे तर महाडमधील मतदारांना देखील एक आश्वासक संदेश मिळाला असून युतीच्या प्रचाराला यामुळे प्रचंड बळ मिळाल्याचं बोललं जात आहे.
सर्वांना खूप खूप नमस्कार. महाडच्या आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुदेश कळमकर आपले उमेदवार आहेत आणि त्यांच्या समर्थनार्थ मी आपल्या सर्वांना अपील करतोय की आपण कमळाचं बटन दाबून सुदेशजींना आणि आपल्या नगरसेवकांना निवडून द्या.
राष्ट्रवादी आपल्या बरोबर साहेब. साहेब घड्याळ पण.
हो, आणि सोबत सोबत राष्ट्रवादी पण आहे. राष्ट्रवादीचेही जे घड्याळ चिन्ह आहे त्यालाही आपण त्याचंही बटन दाबून जिथे जिथे राष्ट्रवादी आहे त्यांनाही निवडून द्या. आपल्याला कल्पना आहे की आपल्या शहराच्या विकासाकरता आम्ही आपल्या सोबत आहोत आणि सुदेश आणि आपल्या सगळ्या नगरसेवकांना पूर्ण मदत ही महाराष्ट्र शासनाची असेल. आता दोन हजार सत्तावीस मध्ये चौदार तळाच्या आंदोलनालाही शंभर वर्ष पूर्ण होतील आणि त्यानिमित्ताने अनेक आपल्याला कार्यक्रम देखील करायचे आहेत आणि त्यासोबत आपल्या शहराचा सर्वांगीण विकास आपल्याला करायचा आहे. त्या दृष्टीनं आपण सर्वांनी आमच्यावर विश्वास ठेवावा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.
महाड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात असून राजकीय पक्षांमध्ये शाब्दिक युद्ध सुरू झालंय. याच पार्श्वभूमीवर एका जाहीर सभेत युवा नेते विकास गोगावले यांनी विरोधकांवर जोरदार हल्ला चढवलाय. गोगावले यांनी यावेळी एक अत्यंत गंभीर आणि सूचक विधान केलंय. ओरबाडणे या शब्दातून त्यांनी विकासाच्या नावाखाली सुरू असलेल्या कथित गैरव्यवहारावर आणि विशिष्ट पक्षाच्या कार्यपद्धतीवर थेट निशाणा साधला. विकास गोगावले यांच्या तिखट टीकेमुळे महाडच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे.
आणि ही सोन्याची संधी आहे. आत्ता जर का ही सोन्याची संधी आपण जर का हातातनं घालवली तर उद्याच्या भविष्यामध्ये जसा अख्खा रायगड जिल्हा वरबडलाय तसं ही महाड नगरपालिका पण सुतारवाडी वरबडल्याशिवाय राहणार नाही, याचा आत्मविश्वास मला आहे. आणि तुम्ही विचार करा की उद्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनाने आपल्याला शिवनेरी निवासस्थान जवळ आहे का सुतारवाडी जवळ आहे, आणि म्हणून या माझ्या महाडच्या जनतेने ठरवायचं.
खोपोली रायगड जिल्ह्यात आगामी नगरपालिका निवडणुकीचा प्रचार सध्या शिगेला पोहोचलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सुनील पाटील यांच्या प्रचारार्थ राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खोपोलीत भव्य सभा घेतली. पाटील यांच्या समर्थनार्थ आयोजित या सभेला नागरिकांनी तुफान गर्दी केली होती, ज्यामुळे शहरातील राजकीय वातावरण तापलेलं आहे. रायगड जिल्ह्यातील महत्त्वाची असलेल्या खोपोली नगरपालिकेची निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने माजी नगराध्यक्ष सुनील पाटील यांना पुन्हा संधी दिली आहे. त्यांच्या विरोधात शिंदे गट आणि भाजप युतीचे उमेदवार कुलदीप शेंडे हे उभे ठाकले आहेत. दोन तुल्यबळ उमेदवारांमधील या लढतीकडे शहराचं लक्ष लागलंय.
ती थेट जनतेतनं लढवत असताना जी उमेदवारी मला दिली गेली आणि आमचे जे काही सहकारी पक्ष असतील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल आणि आमच्या सोशालिस्ट रिपब्लिकन पार्टी असेल एस आर पी, हे सर्व आमच्या परिवर्तन विकास आघाडीचे सर्व उमेदवार आज त्यांच्या प्रचारार्थ स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री आणि आमचे पक्षाचे सर्वे सर्व राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब यांची ही सभा होते आणि त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक, आमचे गुरु या रायगडचे कोकणचे भाग्यविधाते आणि आमचे खासदार आणि प्रदेशचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब असतील आणि आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष सुधाकर भाऊ घारे असतील, यांच्या उपस्थितीमध्ये ही सभा अतिशय उत्साहामध्ये प्रचंड गर्दीमध्ये आज झालेली आपण पाहिली. आनंद होतोय. सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी आले, सर्व आमचे उमेदवार या ठिकाणी आले आणि त्यांनी ज्या पद्धतीने खोपोलीचा विकास, रखडलेला विकास कसा होईल यासाठी कसा निधी देता येईल हा प्रामाणिक त्यांनी जी काही भावना त्यांच्या व्यक्त केला, स्वतः त्यांनी ज्या लाईन दाखवल्या म्हणजे विद्युत लाईनी आणि त्या आपल्याला कशा अंडरग्राऊंड करता येतील, पाण्याचा प्रश्न असेल तो कसा सोडवता येईल, त्या ठिकाणी कसा निधी देता येईल, रेल्वेचा प्रश्न असेल, मेट्रोचा प्रश्न असेल, जे त्यांनी ज्या ज्या सुविधा या खोपोली शहराला देता येतील, अनेक प्रश्न आहेत. ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी दादांनी निधी कुठं कमी पडणार नाही, तो केंद्रातून असेल राज्यातून असेल, त्यांना त्यांनी या ठिकाणी शब्द दिलेला आहे, नक्की दादा तो पूर्ण करणार.
रोहा नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात पोलिसांकडून एक विशेष रूट मार्च काढण्यात आलाय. आगामी दोन हजार पंचवीसच्या निवडणुका शांततेत, निर्भय आणि सुरक्षित वातावरणात पार पाडाव्यात यासाठी हा रूट मार्च आयोजित करण्यात आला होता. सकाळी साडेदहा ते दुपारी सव्वा एक वाजेपर्यंत तब्बल तीन तास रोहा पोलिसांनी शहरातील प्रमुख आणि संवेदनशील भागातून संचलन केलं. या रूट मार्चमध्ये शहरातील महात्मा फुले नगर, मोरेआळी, मारुती चौक, बाजारपेठ आणि फिरोज टॉकीज अशा अनेक महत्त्वाच्या आणि गर्दीच्या ठिकाणांचा समावेश होता. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रसाद गोकुळे यांच्या नेतृत्वाखाली रोहा पोलीस स्टेशनसह माणगाव आरसीपी प्लाटून आणि कोलाड, नागोठणे, पाली येथील मोठ्या संख्येनं पोलीस अधिकारी व अंमलदार यात सहभागी झाले होते. नागरिकांच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी आणि निवडणुकीच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी हे प्रतिबंधात्मक पाऊल उचलले आहे. शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दल कटिबद्ध असून या रूट मार्चमुळे नागरिकांमध्ये आत्मविश्वास वाढलाय. निवडणुका निर्भयपणे पार पडतील असा विश्वास पोलिसांनी यावेळी व्यक्त केला आहे.
दिनांक दोन बारा वीसशे पंचवीस रोजी रोहा नगर परिषदेचे मतदान असून तीन बारा वीसशे पंचवीस रोजी काउंटिंग आहे. त्या अनुषंगाने आज रूट मार्च करण्यात आलेला आहे. रूट मार्च करण्याचा उद्देश की सदरची निवडणूक ही भयमुक्त शांततेत पार पाडावी, कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, तसेच नागरिकांनी भयमुक्त होऊन बाहेर पडून जास्तीत जास्त मतदान करावे आणि आपला लोकशाहीने जो आपल्याला हक्क दिलेला आहे मतदान करण्याचा तो त्यांनी पार पाडावा, या मागचा उद्देश आहे. या रूट मार्चमध्ये अधिकारी, अंमलदार, आर सी पी टीम असे मिळून हा रूट मार्च काढण्यात आलेला आहे.
सोशल मीडियावर ज्या ठिकाणी काही इलिगल ॲक्टिव्हिटी चालू आहे किंवा काय आहे ते त्या ठिकाणी आमच्या स्टाफ नेमलेला आहे. तो स्टाफ त्यांच्यावर नजर ठेवून ज्या ठिकाणी इलिगल काय ॲक्टिव्हिटी दिसून येतील त्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत.
कोल्हापूर डायोसिस काउन्सिल अंतर्गत येणारे वेंगुर्ल्यातील सेंट लुक्स हॉस्पिटल सध्या शेवटच्या घटका मोजत आहे. एकेकाळी वेंगुर्ल्यातील रुग्णांसाठी आधार असलेले हे रुग्णालय गेले अनेक वर्ष बंद असल्यानं त्याचे भवितव्य अधांतरी आहे. या रुग्णालयाची स्थापना एकोणीसशे दहा साली अमेरिकेतील एका संस्थेनं केली होती. सुमारे शंभर वर्षे सेवा दिल्यानंतर दोन हजार बारामध्ये हे रुग्णालय बंद पडलं. यामुळे अनेक कर्मचारी बेरोजगार झाले, तर स्थानिकांना आरोग्य सेवेसाठी वणवण करावी लागत आहे. सध्या वेंगुर्ला नगरपरिषद निवडणुकीचे वारे वाहू लागल्यानं शहरातील आरोग्य व्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. बंद पडलेल्या सेंट लुक्स रुग्णालयाला पुन्हा सुरू करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. रुग्णालयाच्या माजी कर्मचाऱ्यांची मागणी स्पष्ट आहे. हे रुग्णालय सरकारमार्फत किंवा अन्य कोणत्याही संस्थेमार्फत नव्हे, तर ज्या मूळ संस्थेने ते स्थापन केले त्याच संस्थेने ते चालवावे, यात इतर कुणाचाही हस्तक्षेप नसावा, अशी त्यांची मागणी आहे. वेंगुर्ल्यातील जनतेच्या आरोग्यासाठी हे रुग्णालय पुन्हा सुरू होणे अत्यावश्यक असून प्रशासनाने यावर गांभीर्यानं विचार करावा.
सेंट लुक्स हॉस्पिटल या नावाने हॉस्पिटल आहे इथे वेंगुर्ल्यामध्ये. अमेरिकन मिशनच्या मार्फत चालवलं जात होतं हे. एकोणीसशे दोन सालामध्ये हॉस्पिटल इथे सुरू झालं. एकोणीसशे पंधरामध्ये ही इमारत बांधली. त्यानंतर हे अविरत हॉस्पिटल चालू होतं. इथून गोव्या गोव्यापर्यंतचे लोक इथपर्यंत येत होते. गोवा, बेळगाव, सावंतवाडी, वेंगुर्ल्यामध्ये संपूर्ण पेशंट इथे ह्याच्यासाठी येत होते आणि चांगल्या प्रकारे बरे होऊन उपचार घेऊन जात होते. कमी खर्चामध्ये चांगली सेवा घेऊन जात होते. रिटायर म्हणजे आमचं हॉस्पिटल बारा सालात बंद झाले. त्यानंतर मग हॉस्पिटल बंद झाल्यानंतर कामच नाही ना, त्यामुळे रिटायर असंच समजलं गेलं आम्हाला. नऊशे रुपये पेन्शन मिळते, नऊशे दहा रुपये, पंधरा रुपये. मुळगाव आमचं मातोंडमध्ये, पण आम्ही इथे पेंडूरमध्ये, घोडेमुख पेंडूर, पण राहतो आम्ही इथेच हॉस्पिटलच्या क्वार्टर्समध्ये. हे काय सात आठ एकर क्षेत्र आहे सगळं आणि या ठिकाणी एक चांगलं अद्ययावत हॉस्पिटल व्हावं अशी आमची सगळ्यांची मागणी. म्हणजे लोक आता इथे आम्ही काही काम करू शकणार नाही, आमचं वय याच्यात विचारात घेतलं तर, पण लोकांसाठी एक चांगलं अद्ययावत हॉस्पिटल व्हावं.
माझ्या कुटुंबाला हा त्रास झालाय, की माझ्या मला वडील नाही आहेत. दोन हजारमध्ये माझे वडील एक्सपायर्ड झाले. माझी आई एकटी अ, ह्या हॉस्पिटलमध्ये काम करून तिचा ती उदरनिर्वाह ती ती तिने तिचा चालू म्हणजे तिचा चालू होता. पण जेव्हा हे हॉस्पिटल बंद पडलं, माझंच नव्हे तर इथे कुटुंबामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाचा प्रॉब्लेम खूप मोठा झाला, की आता आमची घरं चालणार कशी?
हा त्यांना सगळ्यात मोठा प्रश्न पडला. म्हणजे इथे फक्त माझ्या एकटीचं असं नाहीये, तर इथे काम केलेल्या, कमी पगारामध्ये काम केलेल्या, फक्त ही लोकं मनापासून सेवा देत होते. पण त्या सेवेमध्ये त्यांना अ, त्यांचं इन्कम, त्यांचं जे काही त्यांचं आउटपुट होतं ते फार कमी होतं. पण त्याच्यामध्ये सुद्धा अ, त्यांनी कामं केलेली आहे इथे. तर माझा एकटीचा नव्हे, तर इथे असलेल्या अ, प्रत्येक कर्मचाऱ्याचं नुकसान झालेलं आहे हॉस्पिटल बंद झाल्यापासून. पस्तीस कर्मचारी आमच्या एरियामध्ये राहायला होते. हा एक एरिया आहे जिथे इथे राहायला होते आणि रोडच्या बाहेर एक आमचं सदन आहे, म्हणजे प्रीती सदन म्हणून, तिथे पण राहायला होते. पण काहींनी आपलं अ, काही लोकं इथून गेले, अ, पण जे स्थानिक लोकं आहेत, म्हणजे इथे पहिल्यापासूनच एकदम राहणारी, ती इथे राहिलेली आहेत. म्हणजे तुम्ही बघताय तसे हे वगैरे असं.
अलिबाग kokan एज्युकेशन सोसायटी अंतर्गत परहूर येथील कैलासवासी धनुर्धर शंकर खोपकर माध्यमिक शाळेत वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी विद्यालयाचे विद्यार्थी, त्यांचे पालक, शिक्षक वर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार पंडित पाटील उपस्थित होते. त्यांच्या हस्ते शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक आणि सहशालेय उपक्रमांमध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करताना पंडित पाटील यांनी त्यांचे कौतुक केले. ग्रामीण भागातील मुलांनी शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रात अधिक प्रगती करावी अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. तसेच शिक्षकांच्या मेहनतीची प्रशंसा करत विद्यार्थ्यांनी उपलब्ध सर्व सुविधा आणि संधीचा योग्य वापर करून उज्ज्वल भविष्य घडवावं असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे.
शाळेचा ऑलराऊंडर विद्यार्थी, त्याचा सत्काराचा कार्यक्रम सध्या सुरू.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.